कंचनपूर इथं सलग 5वे रक्तदान शिबिर यशस्वी. शिंदखेडा तालुक्यातील कंचनपूर येथील दिलसे फाउंडेशन आयोजित व बापजी ग्रुप कंचनपूर यांच्या सहकार्यानं भैया ठाकरे अध्यक्ष बापजी ग्रुप कंचनपूर यांच्या लहान चिरंजीवच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. दिलसे फाउंडेशनच्या रक्तदान मोहिमेतून गेल्या 7 वर्षात शेकडो रक्तदात्यांनी रक्तदान करून शेकडो लोकांचे प्राण वाचवले. 16 फेब्रुवारी 2025 ला आयोजित रक्तदान शिबिरात एकूण 32 रक्तदात्यांनी रक्तदान केले. विशेष म्हणजे मागील वर्षीप्रमाणे शिबिरात कैलास बाबूराव पाटील वयवर्ष 66 वयाच्या आजोबांनी रक्तदान करून एक आदर्श तरुणांपुढे निर्माण करून दिलाय. दिलसे फाउंडेशनचे अध्यक्ष विजय पाटील सर यांच्या मार्गदर्शनानं गेली 5 वर्ष अखंड चालत आलेल्या या अनोख्या उपक्रमानं कंचनपूर सारख्या छोट्याशा गावचे परिसरात खूप कौतुक होतंय. या कार्यक्रमाला भरतप्पा संस्थापक अध्यक्ष बापजी ग्रुप महाराष्ट्र यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी त्यांनी दिलसे फाउंडेशनतर्फे राबवण्यात येणाऱ्या समाजोपयोगी उपक्रमाचं कौतुक केलंय. समाजसेवा हीच खरी ईश्वर सेवा आहे असं मत दिलसे फाउंडेशनचे उपाध्यक्ष कंचनपूर येथील सामाजिक कार्यकर्त्या लहू बागुल यांनी यावेळी व्यक्त केलंय. GS9 news Dhule प्रतिनिधी दुर्योधन पाटील.
मुलगा यासना आज बड्डे निमित्त आपला कंचनपूर माहीन आज यस क्रांती मग काहीतरी हात दिनात पहिले लोक जे समाजकार्य करतात म्हणजे ती क्रांती धरले जाते. म्हणजे समाजकार्य म्हणजे हाई आणि क्रांती म्हणजे रक्तदान आई सर्वात मोठी क्रांती आहे. कारण की कोणी माय, कोणी बहीण, कोणाला भाऊ, कोणाला मुलगा या रक्तन मार्फत वाच येणं अर्थ भैया भाऊ, भैया भाऊ मुलगा आणि भाऊ सर ज्या सत्याचं नाव मला यावं ना त्याचं ग्रुपचं नाव काय आहे?
विजय
दिलसे फाउंडेशन आणि आपला बापजी ग्रुपकडून दोन्ही रक्त शिबिर भरावणार आई क्रांतीने ज्योत म्हणा दिला आणि काही ना आपल्या माया बहिणी पोरं भाऊ बंकी असं वाचत त्यामुळे मी त्यासना अभिनंदन करत, त्यासना धन्यवाद करत सदा आभारी असू भैया बोना आणि सर असना का हाई क्रांती चटानं तुम्हाला गाव जरा जरा पोरं रक्त दिलं न तर जो आपला समाजना पोरं भिल समाज रक्त देवाला खूप घाबरत. आम्ही पण पहिल्यापासून रक्तशिबिर भरावतो. मग भैया भोना आणि सरसना मी धन्यवाद कर. या दोन शब्द बोलीसन आणि भाऊला हॅपी बर्थडे कर. धन्यवाद. जय दिलसे फाउंडेशन, जय बापजी.